Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
नवतीले तीन हजार झाड होतं. तीन हजार झाडले मी नवतीले रामा ॲग्रोटेकनं सर्व वापरेल होतं. मला बऱ्यापैकी रिझल्ट येईल, ते बऱ्यापैकी उत्पन्न बी होणं आणि रिझल्ट चांगला होणं मला. आणि प्रॉडक्टना रिझल्ट शंभर टक्का आहे की रासायनिकले बळी न पडता खर्च जास्त लागस, जैविक प्रॉडक्ट आहेत आणि उत्तम असा रिझल्ट आहे त्यांना.
हं. आपला करण्याच्या परिसर. हं.
रामकृष्ण हरी. नमस्कार. बळीराजाला मानाचा मुजरा. शेतकरी मित्रांनो, आज आपण धुळे जिल्ह्यामध्ये आलेलो आहोत. मुक्काम पोस्ट आमोदा, तालुका शिर- शिरपूर, जिल्हा धुळे. या ठिकाणी रामायण कंपनीचं उत्पादन लागणीला वापरलेलं आहे आणि आता सध्या आपण खडव्याच्या प्लॉटमध्ये उभे आहोत. लागणीचा काय रिझल्ट आला आणि खडव्याचा काय रिझल्ट आला, रामा ॲग्रो कंपनीचं प्रॉपर केळीचं जे शेड्यूल आहे, केळीची जी काही उत्पादन आहेत ती वापरलेली आहेत. या भागातील रामा ॲग्रो कंपनीचे धडाकेबाज प्रतिनिधी श्रीयुत निरंजन पवार सर यांनी हा प्लॉट मॅनेज केलेला आहे. तर आज आपण रामा ॲग्रो कंपनीचे प्रतिनिधी निरंजन पवार सर आणि श्रीयुत शेतकरी आहेत जगदीश पाटील सर यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की रामा ॲग्रो कंपनीच्या उत्पादनाच्या माध्यमातून कसा रिझल्ट आला आणि शेतकरी समाधानी झाला आहे का. तर चला तर मित्रांनो, जाऊया आपण शेतकरी बांधवांकडे. शेतकरी मित्रांनो, आज आपण या लागणीच्या प्लॉटला वापरलो होतो आणि आता सुद्धा हा खोडव्याचा प्लॉट आहे केळीचा. तर रामा ॲग्रो कंपनीचे प्रतिनिधी श्री निरंजन पवार सर यांनी या प्लॉटसाठी मेहनत घेतलेली आहे आणि त्याहीपेक्षा जास्त मेहनत घेतली आहे शेतकरी बांधवांनी. तर शेतकरी बांधवांकडनं आणि रामा ॲग्रो कंपनीच्या प्रतिनिधीकडनं जाणून घेऊ की कशा प्रकारे खोडव्याचा आणि लागणीचा प्लॉट मॅनेज केलेला आहे. पवार साहेब नमस्कार.
रामकृष्ण हरी सर.
आमच्या शेतकरी बांधवांना तुमची ओळख करून द्या.
मी निरंजन पवार, रामा ॲग्रोटेक प्रतिनिधी, शिरपूर. माझं सल्ला केंद्र आहे विखरणला, इथनं फक्त बारा किलोमीटर अंतरावर. आपण दिलेलं आहे जगदीश पाटील साहेबांना पिलबागपासून. अगोदर त्यांनी रासायनिकचे काही डोस केले होते दोन, त्याच्यानंतर आपण सर्वात हार्वेस्टिंगपर्यंत टोटली आपल्या रामा ॲग्रोटेकचे त्यांनी प्रोडक्ट वापरलेले आहेत. तर आपण याच्या पुढे जे काही प्रोडक्ट वापरले आहेत आणि त्याचे रिझल्ट काय मिळाले आहेत हे आपण प्रत्यक्ष शेतकरी बांधवांकडनं आपण ऐकून घेऊ. राम राम पाटील साहेब.
राम राम राम
आपला शेतकरी आहेत आमोदाना, ते आता आपली ओळख बी करतील, त्यांचं नाव गाव सर्व काही सांगतील. आणि रामा ॲग्रोटेकनं त्यांनी प्रोडक्ट आतापर्यंत वापरले आहेत, त्याची सुरुवात कशी करी किंवा पुढे त्यातले त्यांना फायदा कसा व्हायना, कधीपासून सुरुवात करी, याविषयी ते आपले स्वतःला ते मार्गदर्शन करतील. राम राम पाटील.
राम राम. हां, माझं नाव जगदीश प्रेमसिंग पाटील, हा राहणार आमोदा, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे. मी नवतीले तीन हजार झाड होतं. तीन हजार झाडले मी नवतीले रामा ॲग्रोटेकनं सर्व वापरेल होतं. मला बऱ्यापैकी रिझल्ट येईल आणि मना जो घळ होता रासायनिक खत वापरेशीन तो जेमतेम सतरा अठरा किलोपर्यंत जे आहे आते मागला चालले तो चोवीस किलोना निघेल होता आणि पन्नास टन मला उत्पन्न येऊन तर उन्हाळा जास्त असामुळे माल पाच एकशे झाडनं नुकसान होईन तर
हा म्हणजे तीन हजार म्हणजे तुम्हाला पाचशे झाड घेतो बुवा असं.
पंच हां पंचवीसशे झाड माले त्यांना मग पन्नास टन मानव रिझल्ट येईल.
बरोबर बरोबर.
हां, ते बऱ्यापैकी उत्पन्न बी होणं आणि रिझल्ट चांगला होणं माले आणि बऱ्याचपैकी खर्च बी कमी लागेल.
म्हणजे खर्च ना बारा मग तुमले काय वाटत बरं, रासायनिकपेक्षा आपला कसला जास्त आहे का कमी आहे बुवा असं?
समाधानी की कमी आहे आणि प्रॉडक्टना रिझल्ट शंभर टक्का आहे. मी आता लायल केळीले बी तेज वापरी राहणू आणि आता ते पिलबागले बी तेज वापरी राहणू. आणि ज्या लोके काही पण थापा मारतस की इथला इथला दिन मग असं करा तसं करा, तसं काहीच नाही आहे. साहेब स्वतः फील्ड करतस, बऱ्यापैकी रिझल्ट आहे बऱ्यापैकी. आता आव कंडिशनले बाग आहे जो तुमले देखी राहणार.
आता आपण जो मागला हप्ताले जो बाग काढा होता बरोबर, त्या बागनं म्हणजे तुम्ही जे म्हणतास रासायनिक जे तुम्ही पहिले वापरत त्या माने आम्हाला तुमचे डिफरन्स काय वाटा ना बरं, म्हणजे
हां हां जमीन आसमानना फरक आहे त्या मान यामा.
असं आहे का?
हां
तरी तुम्हाला म्हणजे पाचशे झाड घेतं तीन हजार झाड माहिती बरोबर, पंचवीसशे झाड तर तुमले कितला टनपर्यंत माल येईल तो पंचवीसशे झाडले
हो, पंचवीसशे पन्नास टन माल येईल माले कंपल्सरी.
पन्नास टन. आणि भाव काय सापडणार तुमले?
पंधराशे चौदाशे सोळाशे.
सोळाशेपर्यंत भाव, म्हणजे चांगल्या प्रकारे तुमले भाव सापडणार.
हां हां
मग ज्या टाईमला तुम्ही रासायनिक बडं वापरत उन्हात म्हणजे आतापर्यंत आपलं मागला म्हणजे पील बागले सुरुवातले म्हणजे तुम्ही आपलं रा रामा ॲग्रोटेकना प्रोडक्ट कितला वापरलेत बरं, किती टक्का मग वापरलेत
बरोबर बरोबर बरोबर. सत्तर टक्का प्रॉडक्ट मी रामा ॲग्रोटेकनं वापरेले.
वापरल्यात म्हणजे तीस टक्का मग पहिला मग तुम्हाला थोडंसं रासायनिक थोडाफार तुम्ही दिलं होतं.
हां, रासायनिक चालू होतं.
मग त्यानंतर आपण रामा ॲग्रोटेकनं तुम्ही विचार करा, विचार करा तुमले जवळ यावं बागनी हार्वेस्टिंग होईनी, हार्वेस्टिंग टाईमला तुमले काय वाटणं बरं बाग देखीसन किंवा तुम्हाला ज्या व्यापारी होतात
हो हो, विचार करा. कलर क्वालिटी सर्व गोष्टी मला भेटण्यात व्य व्यापारीसुद्धा सांगे स्वतः की एकदम बेस्ट क्वालिटी आहे, कलर आहे, वादा आहे, सर्व गोष्टी मला या बागमध्ये भेटेल होत्यात मागला सालला.
म्हणजे व्यापारी जे पाहिजे घड त्याप्रमाणे तो समाधानी होईल तुम्हाला पण त्यांनी लय झालो होते तुम्ही त्या माझी समाधानी आहात.
ऊस समाधानी होईशीन तो लय यायला होता मनापाई समाधानी आहे.
आता तुमले फक्त आमनं एकच विचार नाही, जे आपल्याकडनं शेतकरी आहेत आपल्याकडनं ज्या परिसर
हां, की रासायनिकले बळी न पडता खर्च जास्त लागस, जैविक प्रॉडक्ट आहेत आणि उत्तम असा रिझल्ट आहे त्यांना तुम्ही सुद्धा वापरा, जेणेकरून आपली जमीन सुपीक राहील आणि बरा रिझल्ट आणि ती जमीन पुढे तुम्हाला पोरेस लगून ते पिढ्यान पिढ्या चांगलं उत्पन्न दी. हा सर्वात महत्त्वाचा हा विषय आहे आणि म्हणून जैविक प्रॉडक्ट आहेत आणि रिझल्टसुद्धा चांगला आहे, तुम्ही सुद्धा वापरा.
हाय महत्त्व नाही.
म्हणजे प्रत्येकने वापरायला पाहिजे असं कमी खर्चामध्ये उत्पन्न चांगलं आहे.
हा हो.
आणि स्वतः आम्ही प्लॉट विजिट करतोच.
विजिट.
तुम्हाला लक्षात काय होणार की आम्ही स्वतः पहिले प्लॉट विजिट करतोस, मग तुमले देखील सांगतोस ते आम्ही काय द्यावा ना बा असं की असं आम्ही प्रत्येक वेळीच सांगतोच नाही की हे प्रोडक्ट I product लिहा, ते प्रोडक्ट लिहा, हे सोडा ते सोडा, असा कुठला प्रकार तुम्ही दिसणार का?
हो. बरोबर. नाही नाही नाही, काहीच नाही.
म्हणजे तुमले जे वाटणं तेच आम्ही दिलं, तुमले जे लागा होतं तेच आम्ही दिलं, बळजबरी कुठली होईनी का?
बरोबर बरोबर. दिना. नाही नाही नाही.
उलट आम्ही तुमले काय सांगू, थोडं थांबा, आपला प्रोडक्ट कितला दिवसपर्यंत काम करस
हो. पंधरा दिनपर्यंत ते प्रॉडक्ट आपलं त्या काम करस. पंधरा दिन नंतरच जे सोळाना रास. आणि या चार चार दिन मा रासायनिक सोडी सोडी जमीनना बी लाईनना प्रॉब्लेम रास, सर्व गोष्टीसना प्रॉब्लेम येतस. हाय पंधरा दिन लगून महिना मा सोळाना काम नाही.
काम नाही बिलकुल.
पंधरा दिन पंधरा दिन सोळाना रास.
म्हणजे तुम्ही जर मला सांगत की का हो कधी उन्हाळा पिरियड आपला सोडा ना, मी काय सांगू थांबा अजून थांबा अजून, कमीत कमी आपल्या अजून आठ दिवस वेळ आहे.
हा हा. बरोबर बरोबर.
पण आपण असं म्हणा का नाही हो साहेब तुम्ही आम्ही हे राहणू लगेच तुम्ही प्रोडक्ट दिले राहणू, तसा कुठलाच प्रकार काय होणार नाही.
हो, तसा काही नाही. स्वतः सोडाली येत, स्वतः सोडेत.
स्वतः हा स्वतः म्हणजे मी स्वतः येसन त्यातले पहिल्यांदा त्यातले माहीत नव्हतं ते कुठला प्रोडक्ट कसं काय करत असं, मी स्वतः त्यातली आठ येसन येसन वेंचुरी मा मी स्वतः सोडेले येसन स्वतः मी सोडी जायले की त्यातल्या सांगेल बी नाही की तुम्ही फक्त या आणि मला वेंचुरी दावा, स्वतः मिक्सचर करा ना, टाकीमा पॅक करा ना, सर्व हे करी सर मी त्यातले पूर्ण सपोर्ट करेल.
हा, तेच ना आतवर सोडेल आटी.
ते पाटील साहेब आता मागला आपला ज्या टाईमला आपण वापर बरोबर वापरानंतर जेव्हा तुम्ही रासायनिक वापरलं तर तुम्हाला सतरा अठरा किलो ना गोळा इरांता आपलं जर वापरायला सुरुवात करी ते तुम्हाला कितला ना उन्हा गोळा चोवीस ना, हा म्हणजे तुम्हाला गोळा माहिती कितला
हम्म. हम्म हम्म. बरोबर. हां, चोवीस किलो ना तुम्हाला सरासरी सहा किलो ना गोळा, सात किलो ना गोळा म्हणा वाढेल.
वाढेल गोळा मागे
ते माले पंचवीसशे जाळमा सात किलो प्रमाणे म्हणा उत्पन्न सुद्धा वीस टक्का ते वाढेल.
वाढेल. आणि ते त्या टाईमले आको उष्णता ऊन प्रमाण
उ ते ऊन टेम्परेचर शेचाळ होतं, तुमले बी माहिती आहे, तुम्ही बी माहिती होतं ऊन कितलं होतं, त्यामुळे म्हणून थोडंसं नुकसान बी होतं झाडेसनं.
हां हां
चार पाचशे झाड म्हणून नुकसान मा बी गं.
म्हणजे
आते सुद्धा मन सत्तावीसशे झाड मी धरेले, तीन हजार मै दोन तीनशे झाड किबान कोपरानं पिलबाग नाही या हिसाब ते मी नाही धरेले, तरी माले अपेक्षित आहे साठ पंचावन्न ते साठ टक्का उत्पन्न माले, साठ टनपर्यंत उत्पन्न मला अपेक्षित आहे अहो माल माय.
म्हणजे तवय ऊनमुळे तुमले तरी एवढं बसणं आहे आपला प्रोडक्ट वापरानंतर आते त्या हिशोबले ते आपला ऊन प्रमाण कमीच आहे बरोबर.
हां, बरोबर बरोबर. कमी हो.
आते तुम्हाला असं म्हणणं आहे की आपले वीस टक्का वाढीसन उत्पन्न भेटायला पाहिजे आणि ते भेटीनच आपले, कारण की आपला प्रोडक्ट त्यातला दमदार आहेत म्हणजे आपले ते प्रोडक्ट ना रिझल्ट आपले दिखी राहणार.
बरोबर. हो. दमदार आहे.
आते बाग मग आपण जो गप्पा माराणूत आणि देखी राहणूत त्या टाईमला तुम्ही त्यामध्ये देखी राहणार.
बरोबर बरोबर. बरोबर. हो.
पण तो उन्हा जो प्रकार होता त्या उन्हा प्रकार मग त्या टाईमला तुमनं बी म्हणणं पडणं की ऊन जास्त येऊ साहेब एवढं उत्पन्न येईन का?
हम्म. हम्म. हम्म.
त्या टाईमला मी तुम्ही सांगू तुम्ही चिंता नका करा, तुमले उत्पन्न चांगलंच येत म्हणजे तुम्हाला अपेक्षा ना बाहेर उत्पन्न होणं का कमी होणं,
हो, चांगलं आहे. नाही, समाधानी होणं आणि चांगलं उत्पन्न होणं मला जे पाहिजे होतं तसं होणं मला उत्पन्न
चांगलं उत्पन्न होणं, म्हणजे त्यामुळे तुमल्या ते बरं वाटणं की.
बरं वाटणं.
आणि व्यापाऱ्यांनी सुद्धा त्या टाईमला तुमले किलोना मागे एक रुपया जास्त दिला होता, बरोबर आहे का नाही?
हो, बरोबर बरोबर.
म्हणजे तुम्ही तेही सांगा की मला किलोना मागे एक रुपया जास्त भेटणार होता बुवा असं इतर बागासपेक्षा.
हो, बरोबर बरोबर. हो हो, शंभर रुपये जरूर जास्त दिले होते त्याने मला. कलर होता, क्वालिटी होती, माल चांगला होता. शंभर रुपये मला जास्त देतात त्यांनी, पंधराशे ना भाव होता.
म्हणजे म्हणजे अहो तुम्हाला एक मोठा तुम्हाला एक बेनिफिट बनता.
हो हो, बरोबर.
स्वतः व्यापारी बोलणार मीही होतो त्यावेळेस की बाकीना बागपेक्षा बाग मला काय ते वेगळं दिकी राहणार म्हणजे मी यातले जास्त भाव दिला अनुभव किलोना दे का शेतकरी मित्र सर.
हो हो हो.
मी तुम्हाला एकच सांगस की आपण ज्या टाईमला यासले पिल म्हणजे सुरुवात करी यास बागनी त्या टाईमले सत्तर टक्का यासनी रासायनिक म्हणजे आपला वापरीसन तीस टक्का रासायनिक वापरीसन त्यासले आपण पन्नास टनपर्यंत माल लई झाल्यात. आते त्यासले आपण सुरुवात पाहिजे आता पिलबाग जो ठेले सुरुवात पाहिजे त्यातले आपले रामा ॲग्रोटेकना प्रोडक्ट दिराणूत. पहिला मग त्यातले दिना आपण bio Samruddhi all in one, त्यांना सोबत रूट मॅजिक, नंतर मायक्रोन्यूटन. दुसरा त्यातले डोस दिना आपण केडी special micronewton plus root magic. अजून त्यातले जे आपण पुन्हा प्रोडक्ट दिराणू त्या सृष्टी आहे, सायझर आहे, या प्रोडक्ट आपला अजून देवाना बाकी आहेत. तरीसुद्धा त्यात आज जी अपेक्षा आहेत ती त्यातले आपण विचारूत की आपण पिल बागले कितलापर्यंत माल लयस होत आणि त्यातनी बी अपेक्षा आपण विचारली होत. पाटील साहेब तुमले काय वाटस की पिल बागले आपले माल कितला यावा पाहिजे पहिल्यापेक्षा?
पहिलेपेक्षा जरूर जास्त ही पाच टन तरी जास्त माल निघी म्हणावं.
म्हणजे तुमले तिथला आत्मविश्वास आहे भाऊ
पन्नास ते पन्नास मागला हप्ता निघाले, पंचावन्न ते साठ ना दरम्यान मग मला माल निघावजे.
नाही का? म्हणजे तेवढा तुमले आत्मविश्वास होऊ जायले आपला प्रोडक्ट वापरी सर
शंभर टक्का तेवढा. हो, शंभर टक्का तेवढं उत्पन्न हीच आई आहे. तुम्ही अनबी देखील राहणार भाऊ.
बरोबर. आणि प्रोडक्टच ना जे रिझल्ट तुमले लेत उन्हात म्हणजे सृष्टीच आहे.
हम्म, हम्म.
म्हणजे तुमले एक सांगा मला की सृष्टी आपला प्रोडक्ट देवानंतर बायोसृष्टी देवानंतर तुमले किडीना बागमा काय रिझल्ट दिसणार होता?
हां, बरापैकी त्यांना मा हिरवापणा होणार, जे पिवळा पिवळसर होता त्यांना त्यांना या मा हिरवा पणा होणार आणि जो निस्वाळ होना तोलवर होता माल तो निस्वाळ सुद्धा वहिनी बरापैकी
दिसणार परत तुम्हाला वादा वाढणार हां होय ना. आणि त्यानंतर आपण स्प्रे दिना तुमले सायझरना सायझरना स्प्रे दिना परत आपण तुमले वेळोवेळी मजमा निमकरणा स्प्रे द्यावाला आलेत का डॉट नको येवाले कुठला काय व्हावं नको बुवा असं.
सायजरना. हो हो, नेमकं देवाय घ्या, तो बी देवाय घ्या म्हणा काल दिनच देईन.
आणि शेतकरी मित्र पण त्या शेतकऱ्याचं एक मला असं पटस की त्या मनापणी मला फोन करतस की का हो साहेब काय स्प्रे देणार पडेन का, काय सोडणं पडेन का, तुम्ही पहिले या मना बागवर पहिले देखील जावा. म्हणजे त्या तडमडतून काम करणार म्हणजे त्या आज जिथून जिथलापर्यंत मटेरियल काढा आणि तयारी करणार केडीना बागमाई. तसं मला प्रत्येक शेतकरी एक विनंती आहे की तुम्ही रामा ॲग्रोटेकना प्रोडक्ट वापरा, कमी खर्च मा चांगल्या प्रकारनं उत्पन्न काढा. जसा जगदीश पाटील त्या करणार तसंच आम्ही तुम्हाला करतोच होत. फक्त तुम्ही एक विश्वास ठेवा, कुठेतरी एकरले वापरा, रिझल्ट देखा काय आहे काय नाही. आणि नंतर मग तुमले जर त्यामध्ये रिझल्ट दिसणार पंधरा दिवस मग त्यानंतर मग पुढे बोलणं करू आपण की आपला बागले करा ना किंवा नाही करा ना. इथली शाश्वती ते कोणीच देत नाही, आम्ही जी दिराणू तिथली तर कोणीच देत नाही. कोणी येस प्रोडक्ट दिसून मोकळा वस पाटील साहेब समोर येत त्यातले विचारा तुम्ही की एक दिवस म्हणत नाही आम्ही की साहेब तुम्हाला देणंच पडेन आणि सोडणंच पडेन, एक दिवस नाही. उलट त्या आम्ही सांगेल साहेब तुम्ही सांगा ना हो काय सोडणं आहे असं, तुम्ही सांगताच बी नाही आमले काय सोडणं आहे काय नाही असं.
म्हणजे इथला मोठा बदल आहे आज. आणि त्यातनं म्हणणं काय पडणं की लाईना टाईम रातना रास रासायनिक वापरू त्या टाईमला मला रातले बाराला बी येणं पडे, एकले बी येणं पडे, सोडणं पडे, कारण की त्या टाईमला जण जनावरे पावसाळा दिवस रास भरपूर काही फिरस माणूस ना जीव घाबरस की आपण कसं काय यावं अनुभव राहत नाही वावर माय काही वयनं वायनं. म्हणजे या बड्या गोष्टींकडे देखील सण आपलं एक जे पंधरा दिवस शेड्यूल आहे यामा दिन पहिला बी आपण सोडू शकतात व्यवस्थित आपला पद्धतून नड्या नुड्या देखील दुखी सण. त्यांना असं म्हणणं पडणं की रातना जो मी सोडाली हो का ती नडी निघेल आहे, कुठे फिरता येणे, कुठे नडी तुटी जायला आहे, या बऱ्याचशा गोष्टी मला देखता येत नाही. पण तुम्हाला हे पंधरा दिन शेड्यूल देखील सण मला इथला एक मोठा बदल होईना की मी दिन पहिला मग व्यवस्थित प्रत्येक झाले म्हण प्रत्येक जे सोडी राहणू खत प्रत्येक झाले बिडी राहणार आणि त्यांना मला अहो बेनिफिट मोठा भेट राहणार. म्हणजे त्यासनं म्हणणं पण असं की तुम्ही दिनले देवानंतर आमले प्रत्येक झाले आमनं प्रोडक्ट देवानंतर आमनं उत्पन्न वाढणं आणि त्यातल्या त्यात त्यासनं असं म्हणणं पडणार की तुमनं प्रोडक्ट एकदम दमदार आहे भाऊ. आणि विशेष त्या स्वतः शेतकरीसले सांगत राहणार की तुम्ही रामा ॲग्रोटेकना प्रोडक्ट वापरा. आज आतेपर्यंत त्यांनी मला कमीत ते कमीत आठ ते दहा शेतकरी दिनात की साहेब तुम्ही त्यांनाकडे जावा आणि त्यातले प्रोडक्ट द्या, मन नाव सांगा. म्हणजे या बेसवर त्या आपला जो घ्या आज त्यातली रिझल्ट होणार म्हणते एवढं करा. मी सर्व शेतकरी बांधव असले फक्त एकच विनंती करस की आपला डिस्क्रिप्शन आम्हाला नंबर राहील, जासले कोणी कधी आपलं प्रोडक्ट वापरणं होईल कमीत ते कमीत वीस ते पंचवीस टक्का प्रमाण पर्यंत तुम्हाला उत्पन्न वाढवून जबाबदारी आम्ही लेतच. पण प्रत्यक्ष आम्ही प्लॉट विजिट करतो, देखसो तुम्हाला प्लॉटनी परिस्थिती काय आहे तर आम्ही पुढल्या गोष्टी करतो. पण ज्याला कळणे वाटच होईल की मला वाढावं नाही म्हणून उत्पन्न किंवा मला काहीतरी जास्त पैसा नेवान पाहिजे म्हणा या मग उत्पन्न म्हणून त्या बड्या गोष्टी आम्ही तुम्हाला करू द्यायला तयार आहेत. फक्त तुम्ही प्रत्यक्ष एक वेळेस आमनाकडे या, आमले भेटा, आमना तुम्हाला प्लॉट सांगा, आम्ही तत्पर्यंत येसूत. आणि प्लॉटले आम्ही येवाशिवाय तुम्हाला कुठलंच प्रोडक्ट द्यावं नाहीत. आम्ही कोणले बळजबरी अजिबात करतच नाही. एक एकरले वापरा, रिझल्ट होणार, मग पुढे आपण भाषा करा नाही की काय करा ना काय नाही बुवा असं. जोवर तुम्ही वापरावत नाहीत फक्त आमना व्हिडिओ देखले शात आणि हे होईन बुवा असं प्रत्यक्ष अनुभवल्या ना, आमना प्रोडक्टच ना प्रत्यक्ष अनुभवल्या मग सांगा की पुढे आपण काय करा ना काय नाही बुवा असं. ते रामकृष्ण हरी सर.